आचार्य विद्यासागर महाराज यांच्या प्रथम समाधी महोत्सवात जयसिंगपूर येथे येण्याचं आवाहन. मूळ सदलग्याचे विश्ववंद्य आचार्य एकशे आठ विद्यासागर महाराज यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संलेखनापूर्वक समाधी घेतली. या निमित्त कर्नाटक महाराष्ट्रातील सर्वांना अनुकूल होण्याच्या दृष्टीने जयसिंगपूर पाटीलमळा येथील धर्मनगर येथे आचार्य विद्यासागर महाराजांचा पहिला स्मृती दिन हा महोत्सवाच्या स्वरूपात साजरा करण्यात येत आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
दोन ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध पूजा, अभिषेक, ध्वजारोहणादी विधिविधान कार्यक्रम आयोजित केले आहेत. या दरम्यान सहा फेब्रुवारी या मुख्य दिवशी पूजा विधी आदींचा कार्यक्रम असून वक्तृत्व स्पर्धा, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे. सहा फेब्रुवारी रोजी पूजा, अभिषेक आणि विविध कार्यक्रमानंतर भोजन प्रसादाचं आयोजन केलं आहे. सलग पंचावन्न वर्ष दिगंबरा दीक्षा प्राप्त करून संत शिरोमणी उपाधीने सन्मानित आचार्य विद्यासागर महाराज यांनी अध्यात्मावर प्रभुत्व मिळवलं होतं. त्यांच्या इंडिया नाही भारत बोलो, मुकमाटी, आचार्य रचित काव्य, मातृभाषा, दयोदय, जीवरक्षा, हात करघा हातमाग, प्रतिभा स्थळी, कन्या शिक्षा, पूर्णायुव, आयुर्वेद इत्यादींचा प्रचार प्रसार हा भारतभर होण्यासाठी सदलगा येथील समस्त दिगंबर जैन समाजाच्या वतीनं आचार्यांची मूर्ती बनवून प्रत्येक वर्षी जिथे जिथे समाधी महोत्सव असणार तिथे पंधरा दिवस आधी आसपासच्या सर्व गाव शहरातून मिरवणुकीने नेऊन आचार्यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी सदलगा येथूनच चालना देण्यात आली आहे. आचार्य विद्यासागर महाराज संलेखनापूर्वक समाधीस्थ होऊन एक वर्ष पूर्ण होत आहेत. त्या प्रित्यर्थ महाराष्ट्र कर्नाटकमधील जनतेसाठी केंद्रबिंदू म्हणून जयसिंगपूरमध्ये पहिला स्मृतिदिन समाधी महोत्सव आयोजित केला आहे. या जयसिंगपूर येथील प्रथम संयम समाधी महामहोत्सवामध्ये आचार्य वर्धमान सागरजी, आचार्य चंद्रप्रभू सागरजी, मुनी उत्तम सागरजी महाराज, मुनी कुंतू सागरजी, मुनी विशाल सागरजी, मुनी धवल सागरजी, मुनी विदेह सागरजी, आचार्य यांचे ज्येष्ठ बंधू महावीर मुनी उत्कृष्ट सागरजी, तात्या भैयाजी, पद्म भैयाजी आणि साधकांच्या उपस्थितीत हा महोत्सव होत आहे. पाच ते सहा फेब्रुवारी रोजी मुख्य कार्यक्रम पाटीलमळा धर्मनगर जयसिंगपूर येथे हा महोत्सव आयोजित केला आहे. यावेळी माननीय खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे आदी उपस्थित राहणार आहेत. हा महोत्सव सकल दिगंबर जैन समाज शांतिविद्या ज्ञान संवर्धन संस्था जयसिंगपूर यांनी आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत प्रकाश पाटील, मल्लाप्पा तवनक्के, कुमार संभोजे तसेच अतिक्रांत पाटील आदींनी दिली. यावेळी अशोक बाजक्के, उत्तम पाटील, सचिन मांगुरे, राजेंद्र काळे, भरत पाटील, अभयकुमार पाटील, विनोद हुक्केरी, महावीर पाटील, शोभाबाई पाटील, जयश्रीताई तवनक्के आदी उपस्थित होते.